नमस्कार मंडळी, welcome back to the channel fancyfashionsri. Smart look येण्यासाठी ब्लाऊजचे स्लीव्ज पण अट्रॅक्टिव्ह असायला हवेत. बघूया आज स्लीव्जचे काही लेटेस्ट पॅटर्न. खूप सुंदर आणि मॉडर्न दिसाल. साडी नेसल्यावर स्मार्ट लुक येण्यासाठी ब्लाऊजचा बॅकनेक आणि फ्रंट नेक जसा महत्त्वाचा असतो तसाच ब्लाऊजचे स्लीव्जही इम्पॉर्टंट असतात. युनिक लेटेस्ट पॅटर्न असे ब्लाऊजचे स्लीव्ज असले तर blouse खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतं. म्हणूनच आता स्लीव्जचे हे काही वेगवेगळे प्रकार आपण बघूया. दसरा दिवाळीसाठी आकर्षक स्लीव्ज असणारे सुंदर blouse तुम्ही शिवून घ्या. हे एक डिझाईन बघा, यामध्ये ब्लाऊजला छोट्याशा चुन्या घालून मधोमध बटन लावलेले आहे. डिझायनर साडी असेल तर अशा पद्धतीचं फ्रिलचं ब्लाऊजही तुम्ही शिवू शकता. कॉटन किंवा सिंथेटिक अशा कुठल्याही साडीवर अशा पद्धतीचे blouse शिवण्याची सध्या खूपच फॅशन आहे. जर तुम्ही स्लिम असाल तर तुम्हाला हे blouse छान दिसेल. अशा पद्धतीचं रोज फ्लॉवरचे पॅटर्न देऊन एखादं blouse शिवून बघा, एकदम स्टायलिश लुक मिळेल. छोटंसं लटकन असलेले हे blouse तुमच्या हाताचं सौंदर्य वाढविणारं ठरेल. लग्नसराईसाठी हेवी डिझाईन असणारं blouse शिवणार असाल तर या डिझाईनचा नक्कीच विचार करू शकता. मधोमध फुलपाखराचा आकार असणारं हे blouse अतिशय आकर्षक दिसेल. सो फ्रेंड्स, कसे वाटले हे ब्लाऊजच्या स्लीव्हचे सुंदर पॅटर्न? आवडले तर कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.